क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री देवी देवी श्री भाग्यवंती देवस्थान दे नमस्कार मी मेघा हेप्ता बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया आजच्या घडामधून दोन दिवसापूर्वी घडलेली घटना अत्यंत उर्जेली आहे या घटनेचा मी निषेध व्यक्त करते माणूस तिला काळीमा फी ही घटना आहे याच्यामध्ये याच्यामध्ये आरोपीला पोलिसांनी तात्काळ अटक केलेली आहे तपास अधिकारी सुनीलजी साळुंकी असतील त्यांचे सर्व टीम असतील खूप जलद गतीने ही सगळी प्रक्रिया झाल्यामुळं आरोपी सापडला आणि यातले जे काही पुरावे आहेत प्रत्यक्षदर्शिनी असतील अप्रत्यक्षदर्शिनी असतील जे काही पुरावे असतील ते पोलिसांच्या ताब्यात असल्यामुळे यामध्ये राज्य महिला आयोगाच्या वतीनं ही केस फास्ट ट्रॅक कोर्ट मध्ये चालेल आणि बारा ते पंधरा दिवसामध्ये चार्जशीट दाखल होईल घटना घडूच नाही याच्यासाठी आपण सगळेजण सातत्याने प्रयत्न करत असतो पण माणसांच्या कळपामध्ये काही हिंसक शॉपात राहात असं मला वाटतं यापूर्वी या आरोपींनी अशाच पद्धतीचा गुन्हा केला होता दोन हजार सोळा मध्ये पोक्सो अंतर्गत अटक सुद्धा झालेली होती मी आता पोलिसांना देखील सूचना केली की के आतापर्यंत जे जे पोक्सो अंतर्गत आरोपी असतील त्यांची नावं ही जाहीर झाली जेणेकरून आजूबाजूला समाजामध्ये राहत असताना हा आरोपी आहे त्याची जरी शिक्षा बोगवून तो बाहेर आला तरी समाजाला समजलं पाहिजे ही विकृती आहे समाजाबद्दल त्याच्यामुळे हो समाज त्या व्यक्तीपासून सावध राहू शकतो पण अशा लोकांना ही कडक कारवाईची शिक्षा झाली पाहिजे यापूर्वी आम्ही कोल्हापूरच्या खुर्ची गावातली असेल मावळच्या कोथुनेमध्ये असेल कातकरी समाजाची असेल बोर मधल्या ये तीन घटना अशा पद्धतीच्या घडल्यानंतर त्यामधील आरोपीला ही फास्ट कोर्टामधून कारवाई करत फाशीची शिक्षा दिली आणि याच्यामध्ये या आरोपींना फाशीची शिक्षा सुद्धा न्यायालयाने सुनावली त्याच्यामुळे अशा व्यक्तींना समाजामध्ये राहण्याचा अधिकार नाही आणि याचा पूर्ण पाठपुरावा हा राज्य महिला आयोगाच्या वतीने केला जाईल राज्याचे महिला बाल विकास मंत्री आदित्य तटकरे यांच्याशी संपर्क साधून आताच तपास अधिकारी त्यांच्याशी बोललेत माझ्याबरोबर स्थानिक आमदार या ठिकाणी उपस्थित आहेत ते पहिल्या दिवसापासून तुमच्या सगळ्यांच्या समवेत आहेत ते सुद्धा यामध्ये जातीने लक्ष घालतात येत पण अशा घटना घडू नये याच्यासाठी कायदा आहे प्रशासन आहे कायदा सुव्यवस्था त्यांचं काम करतच आहे यामध्ये कायद्याच्या चौकटीतून आरोपीला फाशीची शिक्षा होईल पण गेलेला जीव परत मिळत नाही परत येत नाही पण अशा घटनाच घडू नये याच्यासाठी जरी आपण सतर्क राहिलो तरी अशी काही विकृती समाजामध्ये आहेत ती समाजामधून पूर्णपणे नष्ट करायचे आहेत आणि ती तुमची आणि माझी सगळ्यांची जबाबदारी देशामधील सर्वाधिक कठोर कायदे हे महाराष्ट्रामध्येच आणि म्हणून या कायद्याची कठोरपणे अंमलबजावणी केली जाईल तपास अधिकाऱ्यांनी सुद्धा शब्द दिलाय इतक्या कमी कालावधीमध्ये चार ते चार्जशीट दाखल करणार आहेत मी पोलिसांचं मनापासून कौतुक करते त्यांनी तातडीने या सगळ्या गोष्टीचा तपास केला आहे त्याच्यामुळे आरोपीला फाशीचीच शिक्षा होईल याच्यासाठी राज्यबाही आयोग पाठपुरावा करेल बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा धन्यवाद